जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, नमस्कार. कसे असता? तर चांगली खात्री आहे की तुम्ही बरे असता मित्रांनो. तर मित्रांनो, आज व्हिडिओ बनणार आहे मी कशा, तर मी कसा व्हिडिओ बनवतो. आणि बऱ्याच मित्रांनी मला कमेंट केलं त्या की म्हणले की व्हिडिओ कसा बनवतो म्हणून, कशावर करतात काही. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवतो मी कशावर तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, जर असं जर ऊन असलं तर व्हिडिओ बनवतो. बघा, ही इट आहे का, ही हो का, ही ही जी इट आहे, इट अशी उभा करायची इथं, अशी उभा करीत असतो. आणि इथं असं म्हणजे असं कॅमेरा लावलं की हा दाखवता हम्म असं झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक <laughs> असा व्हिडिओ काढायचा मित्रांनो. आता घेतो मोबाईल. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, दुसरीकडे कसा काढतो तर तुम्हाला दाखवतो. ना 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 ना. तर मित्रांनो बघा, ही तरी झाडात जी काढतो का झाडात, तर का इथं बघा तीन खिळं मारले बघा, बघा दिसेल का, एक दोन तीन. तर हे तीन खिळं मारलेत बघा. आता तुम्हाला दाखवतो ह्या तीन खिळ्यावर मी कुठे गेले खिळ्या दिसत, हा दिसते. इथं मांडायचा मोबाईल कसा, खेळ्यावर असा मांडायचा मोबाईल. सुंदर मुखडा चांदीचा तुकडा कस दिसना घावा, असा असा व्हिडिओ बनतो मित्रांनो हे तीन ह्याच्यावर. तर मित्रांनो, ही पद्धत हा ज्याला ज्याला काही डोक्यात नसन तेव्हा काय खेळ येत काही व्हिडिओ काढायला, तेव्हा काही तीन खिळ असे झाडावर मारायचे, आपल्याला पाहिजे त्या पोझिशनला घ्यायचे आणि चांगला व्हिडिओ काढता येतो बघा खिळं मारून. ज्याच्याकडं आता मला माहिती लय जण माझ्यासारखी आहेत सगळी गरीब, तर कोणाकडं नसतं, कोणाचा मोबाईल चांगला नसतो, तर कोणाचं काही, त्याच्यामुळं बनवायचे एक नंबर व्हिडिओ बनतात. काय नाही मित्रांनो, बरी असताना मला खात्री तुम्ही एकदम. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओला सबस्क्रायबर करा, लाईक करा. दुसरा व्हिडिओ काढेल तुमच्यासाठी चांगला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.